होय बा.
काय काय
अहो सोप्यावर बसू नका, भाऊजाईचा सोपा आहे. हाना मात्र घरातनं बाहेर काढत.
सो ह्या ही खोली मी घेतली आता.
अहो, खोली घेतली पण त्यांच्या मामाने सोफा आणलेला आहे, ते तुमचा सोफा नाही.
मग अग एक एकत्र असताना सोपा आणलाय तर मग त्याचं निम्मी निम्मी वाटणी करायची.
मी बसते. होय, सोफ्याची निम्मी निम्मी वाटणी करता.
या गिफ्ट निम्मी निम्मी वाटणी करायची. मग सरकार परिवाराला आला ही.
सरकार परिवार आहे नाही, गावठी पुन्हा आला या.
हा कसं सांगायचं ए या सोफ्याचं सुद्धा निम्म भाग करायचं.
हा हा हा. होय, निम भाग करा आता.
हा मग आता मग तू तुम तुमच्या खिचेमध्ये जावं म्हणायचं.
हा किचन.
ही खोली आणि त्याच्या पडेची खोली ही मी घेतली.
हा
मी ह्या दोन खोलीत कुणाला येऊ देणार नाही.
हा
हम्म आता हे सगळं सोपा असेल ती माझाच आहे. त्याला न्यायचं असलं तर निमा निमा करून निमा.
निमा निमा करून न्यायचा.
मग वास्तुशांती एकत्र घातली. मग जी कुणी गिफ्ट दिलंय त्यात निमा माझा बी हक्क आहे.
हम्म
मग मी सोडतो का कोणाला कच्चा?
असं आहे नाही नाही.
हा
जपा जपा. अहो आता भावाना तुमच्या ही लावलं या गडी लावला तर बाजरी कोरपाय लागलाय भाऊ. लाज वाटली पाहिजे.
मग मग मग
नाही नाही, लाज वाटली पाहिजे. आपण पैसा पैसा काय मागणं करताय हो तुम्ही?
मला काय सांगते जागी तू मग तुझी तुझी मी राहणार.
मला काय सांगते म्हणजे? का बरं मिळालं जाऊ?
हा नसाय तुझे मग वाटप करायचं आता.
वा नाही वाटप केलंय का? हा वाटप का या एकत्र आहे का वायला राहायचं नाही म्हणून तुम्हाला आधी सांगितलं मी.
मग तुझं बापा तूच आधी म्हणत होती वाईट.
आधी राहून ठेवून राहिले तुम्ही.
हा मग आता आता मी शाणा झालो.
आता काय शान झाला? सगळ्या गावात भावाला हातात दिलेला आता शान झाला, डोंबला शान झाला तुम्ही. हा सगळं घर जाळून पैशाला व्यापार केला आणि आता वायला राहायचं आहे तुम्हाला.
अगं जरी त्यांनी लुबाडलं तर अजून आपण लय कमवू.
काय नाही कमावताया? अं, तुमचं गुडघं आलं गळ्यात. आताच म्हणताय गुडघं गळ्यात आलं, कसं तुम्ही कमवायचं आणि काय करायचं या? अवघड झालंय तुमचं आता.
मग माझी निमी शेती घेतली तर निमी शेती मला पिकते भरपूर.
होय, पिकतंय काय काय लागतंय बघायचं काय माहिती आता.
सालभर मला बाजरी सरत नाही.
हा अहो सरत नाही भावानं आता गडी लावून पावता. ए बहादराची बाजरी आता ह्यातली बाजरी देणार नाही असा भाव म्हणाय बसलाय. कळलं का?
एवढं सोपं आहे का?
एवढं सोपं आहे? नाही नाही म्हणल्यावर मग एवढं अवघड आहे काय म्हणायचं?
आता एक गाव दोन तुकडे.
हम्म
आता मी स्वस्त बसणारा माणूस नाही.
नाही नाही.
आता घर झाले, राणी नीट झाली ते. आता काय, आता फक्त नेमके मापायचंय आणि निम निम करायचंय. आता काय अडचण आहे?
मी सकाळी रेडकं बांधत तेव्हा तुमचा भाऊ का बरं आलता माग मसराच्या? होय, का बरं माग आलता भाऊ तुम्ही?
मसर नेली ती मसर माझी आहे म्हणते.
हो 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 हो. नाही नाही, आता मला वायलं राहायचंय म्हणून तुम्हाला आता मसरं दिसायला लागली. सोडायची हिंडवायची. आ इतके दिवस मसरं दिसली नाही ती म्हणाव. आ सोडायला ही होय, दिसलं होतं का एवढ्या दिवस?
आता मागचं काय उकरून काढ नको. तुला चांदीचं काढायचं आणि बाजारात मांडायची एक चांगली सवय लागली, ती सवय तुझी बंद कर आता. आता इथनं पुढचा काळ आपल्या दोघांचा कसा असेल, आपल्या मुलांचं भविष्य कसं असेल याच्यावर विचार करत बसू. आता मागचं काढायला नको.
मग
आता मागचं किती गबा आणलं ती खाऊ दे, खाली गेलं खाऊ दे.
खाऊ दे, आता केलंय म्हणून तर टकोरी बसून वगू सोडला.
म्हणून त्याला इथनं पुढं त्याचा गबा हाकू दे.
हम्म आणि हाणून द्यायचं नाही, हाणून घे म्हणाय बाबा, है ना?
आता काय तसलं मला सांगायचं नाही. आता सगळं तुकडा जेवढी गिफ्ट आली त्या ते सगळी निमी निमी करून टाका.
काय तुम्हाला सांगा,
सोफा सेट आलाय तर त्याचं निम्म निम्म तुकडं करा. फ्रीज आलाय तर त्याचं बी दोन निम्म तुकडं करा. जे आले ते सगळं निम्म निम्म.
फ्रीजचा आता नाही नाही, फ्रीजचा दोन तुकडं होतेच आहे का? ते तुमच्या टकोरीने चालायचं का?
आज टेप घे तर निम्मा निम्मा भाग सगळ्याचा करा. कमी येऊ जादा येऊ शेंडा येऊ मुडका येऊ घाला नाही. सगळ्या गिफ्टचं निम्म निम्म भाग.
निम्म निम्म भाग करायचं अवघड आहे.
हम्म
तुमच्या टकोरीने चालले की अवघड होतंय का?
पंख तीन आले तर पावणे दोन पावणे दोन पंख करायचे निम्म तोडून. तसलं मला काही सांगायचं
पावणे दोन पंख करायचं. काल मामानं तुमच्या दोन आणल्या या पंख, ते तुम्हाला एक भावाला एक आणलाय.
मग त्यातलं एक एक मग एक एक त्याच्यातलं घ्यायचा,
हा, आणि पहिला एक राहताना आणलाय आणि एक तुमच्या लग्नात आलेला आहे, तुमच्या लग्नातला एक आहे.
त्यातला अर्धा अर्धा करा. ए माझ्या लग्नात मी निम्मी वाटणी करून देतो तुम्ही.
नाही नाही, मग काय एकत्र म्हणल्यावर, हा आता असेच म्हणणार, एकत्र म्हणल्यावर सगळ्याची भवानी झाली पाहिजे.
ए तसलं काय मला हा हे तसं नसतं ते, तसं नसतं.
कसं वाटतं तसं?
मी माझ्या डोक्यात मी जसं म्हणत तसं आहे.
हा, ते काय बोलतोय ते का तुमच्या टोकरीने चालायला?
ए राव वाटलं राव तिना ते मी घरातलं हाकलून देणार त्यांना.
हा, आता जाते ती.
त्यांना सोपं वाटलं का?
होय होय, घरात जाते ती तुमच्या.
हा माझ्या घरात त्यांची नाही हिंमत तर कशी होती बघू.
हा, होय होय होय. आता राहुल सगळं ही किरण आता मला आहे का मग काय रे देवा, टकोरी पल्ले माणसं बोलते. मला तर काडीचं पटत नाही कुणाचं.
मला तसलं काय
नेमकं ही वाहिलं बी राया नाही ती, राहायचं आहे राहायचं आहे राहायचं आहे राहावा करते ती. एकदा त्याचा खटका बी मिटवून नाही ती. काय व्हायचा ग या सारखी बाय बोंबलत बसते त्या किचन मध्ये आली की बोंबालते.
अगं आता
काय नुसतं स्वयंपाक करून सकट खावाट नाही या.
आता दोन दिवसात खटका मिटतो नाही. प्रतिष्ठित चार माणसं घेणार म्हणून आणि मी जी म्हणणं म्हणते ती माणसं मला म्हणणार हा माझं बरोबर आहे, आबाचं बरोबर आहे म्हणजे ते बघ की तू माझ्या वाटण्याचं टेप घेऊन जमत एक सेंटीमीटर इकडं नाही तिकडं काय असं त्यांनी म्हणणं.
हम्म. हम्म.
आणि ज्याचा भाग होत नाही तर ती इकून टाकून दोघाला पैसे.
टेन्शनच नाही.
नाही नाही, आता या फ्रीजचं होत नाही म्हणल्यावर काय करायचं?
फ्रीज विकून टाकायचा.
हा, गिफ्ट दिलाय, गिफ्ट दिलाय, तुम्हाला दिलं नाही गिफ्ट, त्यांच्या त्यांना दिलाय, त्या तिथं घेऊन आ.
कोण कोण गिरायक ए असं असतंय.
ए मरू तिकडं, आपल्या काय नकोच त्यांचंच नको, काय करायचं आपल्याला?
सरगर फॅमिली दिले म्हणजे सगळे आपण.
कुठं सरकार फॅमिली नाही, गावठी पूनमला दिलेलं. गावठी पूनम नुसती उड्या मारते गे, माझ्या नावावर आहे, माझं नाव आहे. त्या गावठी पूनमचा झाला निकाल. एवढा वैताग आलाय की बोलायचं काम नाही मला. नुसतं नको नको झालंय, या जगणं नको झालंय, जगणं माझं मुश्किल झालंय, काय करायचं?
हा तू शेड राखायचा,
हम्म
शेड राखायचा ना ती शेड ती बळकावर मी
अहो शेतात नाही की दवाखान्यात जाऊया आपण आज. तुम्ही नेता का नाही मला दवाखान्यात तेवढं माझं?
नेतोय दवाखान्यात.
मग चला पटाक दिसून.
उरक लवकर मग चल दवाखान्यात.
पैसे आहेत का नाही तुमच्या पैसे?
हा काय दोन चार बोकडे काय घे उचलून बसतो कुणाकडं तर.
पैसे
हे काय करड मग खांडवाय निमा मेला तर निमा जगतोय. एवढं काय आहे?
काय अवघड झालंय, लय अवघड झालंय.
उरे लवकर माझं मी हाय कपडे येणार आहे.
मी बी हाय अशीच येणार आहे, मित्र काय करणार?
चला पडशी लवकर मग. नाही आपण पुढे जायचं ती इकून टाकेल मागं, म्हणून लवकर जायला लागतंय.
नाही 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 नाही, हे कोण, हे काय जाय कसं?
मग आपण जवळ गेलं इथं कोण आहे पुन्हा
मग मी जाते एसटी आपली, जाऊ का एसटी?
ती इकून टाकेल.
एसटी जाऊ का मग?
त्याचं काय खरं आहे?
नाही नाही, ते म्हणताय तुम्ही ते बी बरोबर आहे. ते एकूण टाकल्यावर परत काय मला बी नाही तुला बी नाही कोणाला.
गोड बोलून आता माझी गाडी नावा करून घ्यायचं आहे, मसर घ्यायचं निमा, पण मी ते मी ते पुढचा हुशार माणूस आहे. हा त्याला वाटतं येड आहे, येड आहे, पेड खाणार माणूस आहे पेड.
नाही नाही, लय शान आहे. हो, पेड पेड.
माझ्याकडे हुशार कोण सुद्धा नाही.
नाही नाही,
हा. मी वाटून तिकडे तिथे जग जरी एकीकडे आलं तर म्हणाली बरोबर आहे, आवाज बरोबर आहे. मी वाटणी तंतुंत टेप टाकून पडती आड्याली नाही तर पड्याली दत्त निमाच्या तरीच मारा फाटी वाढाय नाहीतर दर डासून टाकाय.
गरजा खायचं.
मग पडती समजा पळी टेप घेताना जर निम्यात आले आणि पडती आपल्या हिशात गेली तर ती पाडून आड्याला कसा वागणार? निम निम भाग करायला म्हणजे.
मग एवढं काय त्याचं नडलंय का? निम निम भागच करावं, एकाला कमी जाईल एकाला जादा जाईल, काय करायचं मग एवढं? आता बसायला गपचूप वायलच राहायचंय म्हणल्यावर.
अगं ती म्हणती दोन कोल्या तर गाडी बाहेर लावायची. मी नाही म्हणतो तसं. ही दोन कोल्या हा म्हणून म्हणलं ती बुलट पेंडर मी घेतो, पण ही दोन कोल्या मला
हा, मग दोन खोल्या गाडी नावावर आम्ही काय ह्याला बोंबलत बसू का म्हणावं? हा, मग काय म्हणते?
नाही म्हणते तसं.
बसा मग बोंबलत म्हणावं आता तसंच.